आता आपण जलविद्युत निर्मिती केंद्राचे महत्त्वाचे जे भाग आहेत ते पाहूयात. यातील पहिला जो भाग आहे तो म्हणजे डॅम किंवा धरण. या विद्युत प्रकल्पासाठी डोंगरी भागामध्ये उंचावरती नदी, बांध किंवा धरण बांधून पाण्याचा प्रचंड साठा केला जातो. धरणातील या पाण्यामध्ये दाबाच्या स्वरूपात प्रचंड शक्ती असते, त्याला जलऊर्जा असे म्हणतात. जलविद्युत निर्मिती केंद्राचा पुढील जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे पॉवर हाऊस. धरणात साठवलेले हे पाणी पाईप किंवा टनेल, ज्याला आपण पेनस्टॉक असे म्हणतो, यामार्फत पॉवर हाऊसपर्यंत आणले जाते. या पाण्याच्या प्रचंड गतीचा व दाबाचा वापर करून वॉटर टर्बाईन फिरवली जातात व टर्बाईनद्वारे अल्टरनेटरला गती दिली जाते. टर्बाईन जलविद्युत ऊर्जेचे यांत्रिक शक्तीत रूपांतर करतात व पुढे अल्टरनेटरद्वारे ही यांत्रिक शक्ती विद्युत शक्तीत रूपांतरित केली जाते. पुढील महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे पेनस्टॉक. पेनस्टॉक म्हणजे ज्याद्वारे धरणातील पाणी आपण पॉवर हाऊसपर्यंत वाहून नेतो. आता आपण सर्ज टँकची माहिती घेऊयात. अल्टरनेटरवरील लोडिंगनुसार पाण्याचा प्रवाह नियंत्रित करावा लागतो. अचानकपणे लोड कमी झाल्यास किंवा अन्य कारणाने पेनस्टॉकमधून वाहणारा प्रवाह बंद केल्यास पेनस्टॉकमधील पाण्याचा दाब वाढून तो फुटण्याचा किंवा खराब होण्याचा धोका असतो. हा अतिरिक्त दाब मुक्त करून पेनस्टॉक व वॉल्व हाऊसचे संरक्षण करण्यासाठी सर्ज टँकची व्यवस्था केलेली असते. हे सर्ज टँक शक्य तितके पॉवर प्लांटच्या जवळ बसवतात. पॉवर हाऊसमध्ये दोन महत्त्वाचे पार्ट असतात, एक म्हणजे टर्बाईन आणि दुसरा म्हणजे अल्टरनेटर. हायड्रो टर्बाईन आणि अल्टरनेटर हे एकमेकांशी मेकॅनिकली कनेक्टेड असतात. ज्यावेळेस पेनस्टॉकमधील पाण्याच्या दाबामुळे टर्बाईनचे ब्लेड फिरतील त्याच वेळेस अल्टरनेटर देखील फिरू लागेल. अल्टरनेटरमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वानुसार विद्युत शक्ती तयार केली जाते. तर अशा पद्धतीने आपण जलविद्युत निर्मिती केंद्रामध्ये यांत्रिक शक्तीचे विद्युत शक्तीमध्ये रूपांतर करतो.